पुण्यात पती पत्नीबद्दल घडलेलं एक प्रकरण सध्या चर्चेचा विषय ठरतोय. हा पती थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. पुण्याच्या सोमवार पेठेमध्ये हा प्रकार घडलाय. सोमवार पेठेत राहणाऱ्या अमोल गुलाबराव सोनावणे या चव्वेचाळीस वर्षाच्या इसमानं त्याच्या पत्नीविरोधात समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी पत्नीविरोधात गुन्हा दाखल केलाय. रविवारी रात्री अमोल सोनावणे यांच्या सोमवार पेठेतील घरामध्ये पती पत्नीचा वाद झाला. रविवारी रात्री अमोल सोनावणे आणि त्याची पत्नी घरी होते, तेव्हा अमोल यांनी घरात असलेले मोड आलेले हरभरे खाल्ले. त्यामुळे त्यांची पत्नी संतापली. एवढंच नाही तर तिनं पतीला शिवीगाळ केली. यानंतर तिनं पत्नीला पतीला लाटण्यानंही मारलं. अमोल सोनावणे यांनी लाटणं हिसकावून घेतलं तेव्हा पत्नीनं मिक्सरच्या भांड्यानं दोनदा डोक्यात मारलं, तसेच नखांनी पतीच्या शरीरावर बोचकारलं. पत्नीनं पतीची पॅन्ट खाली खेचल्यानंतर अमोल सोनावणे खाली बसले. यानंतर पत्नीनं त्यांच्या हाताच्या करंगळीचा चावा घेतला, यात त्यांचं नख तुटलं. या प्रकरणी समर्थ पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.